यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. झाली का तुमची चाय पाणी? आमची चाय पाणी झालेली आहे. संध्याकाळची चहा पाणी बोलते मी, चार पाच वाजायची. तर आता मी बनवणार आहे पुऱ्या. त्यासाठी बघा इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर घेऊ आपण पटकन पुऱ्या बनवून. आज बनवणार आहेत पुरी आणि भाजी. तर यूट्यूब फॅमिली, आपला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा सर्वांनी शेवटपर्यंत. आता मी बनवणार आहे पुऱ्या. मुलं मुलं खूप वेळचं म्हणतायत आम्हाला पुरी भाजी खायची, पुरी भाजी खायची, म्हणून पुरी भाजी बनवणार आहे मी. आणि भाजी पण काय बनवणार आहे नक्कीच तुम्हाला ते पण व्हिडिओ दाखवणार आहे मी बनव.
बघू शकताय इकडे चार अशा पुऱ्या तिने करून ठेवलेल्या आहेत गोल. बघू आपण आता पटापट पटापट. आता अर्चना करीत आहे गोल गोल पुऱ्या. आमच्या आता एवढे दिवस तुम्ही चौकोनी पुऱ्या बघितल्यात, आज आहे गोल पुरी.
आज गोल गोल पुऱ्या बनवणार आहे मी. हे बघा, हा
हे बघा इकडं.
तर घेऊ आपण पटापट पुऱ्या बनवून आता.
हा अरे ठीक आहे रे, ही पण बरीच मोठी झाली. डब्याने प्रयत्न घास रे ते डब्याचं ढाकण थोडं जरा मोठ्याला होत्याल.
हे बघा, ही आपली मोठी पुरी.
हा मग आधी काम छोट्या केल्या.
या ते आम्हाला भेटतच नव्हतं ढक्कन आपलं पुऱ्याचं.
हा कधी होत्यात पुऱ्या परत ना तुझ्या?
झाल्या.
कधी?
आता. काय कोण भेटतो? झाली आहे की बार का घरी?
घेऊ आता आपण पटकन पुऱ्या तळून.
त्यांचा शिवाय नाही काय.
थांबू आता कढई तापेपर्यंत. घेऊ आपण आता तेल कढईमध्ये टाकून. युट्यूब फॅमिली, आपलं तेल खूप छान असं गरम झालेलं आहे. घेऊ आपण आता पुरी टाकून बघू आपण टाकून. तर बघा आपल्या दोन पुऱ्या तळून झालेल्या आहेत. घेऊ आपण कढईमध्ये काढून. घेऊ आपण अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून. हे बघा,
खूप छान अशा पुऱ्या आपल्या फ्राय होत्यात मस्तपैकी. तर चला आता बऱ्याच तळलेल्या आहेत. अर्चनाने दाखवतो तुम्हाला पुऱ्या तळून झाल्यावर. आता थोड्या बाकी राहिल्यात अजून. काय रे
हो हो, आपला व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
तर झाल्या आपल्या पुऱ्या तळून, बघा बघू शकताय तुम्ही. हे फक्त लास्ट आहे आता. बघा आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि सर्वांनी कमेंट करून सांगा पुऱ्या कशा आहेत. बनवायची भाजी.
तेवढे शेंगदाणे.
तर चला आता आपण घेऊ भाजी बनवून. तर बघा मी भाजी कशाची करणार आहे. हे बघा मिक्स उसळ आहे, याच्यामध्ये टाकणार आहे बटाटे आणि बाकीचं सामान बी आहे इथं. हे बघा खोबरं, शेंगदाणे, इथं लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. तर शेंगदाणे आणि खोबरं मी घेणार आहे भाजून. पटकन आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजून आणि घेऊ मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून. आपण प्लेटीमध्ये काढून आता मी टाकणार आहे खोबरं. झालं खोबरं भाजून घेऊ आता आपण प्लेटीत काढून. तर घेऊ आपण आता पटकन मसाला ग्राइंड करून मिक्सर मधून. पटकन पटकन झटपट दाखवणार आहे तुम्हाला भाजी पूर्ण. तर युट्यूब फॅमिली लवकर मी आता घेते मसाला ग्राइंड करून, मिक्सर मधून पटकन बारीक करून घेते. तर बघा आपला मसाला ग्राइंड करून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर घेऊ पटकन आपण आता भाजी बनवून. तर चला आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल पण टाकलेलं आहे. पटकन घेऊ आपण भाजी बनवून लवकर. हे बघा मी काय काय टाकणार आहे भाजीमध्ये. हे बघा लाल एव्हरेस्ट मसाला आहे, हे पण टाकणार आहे, हे पण टाकणार आहे. घेऊ पटकन फोडून आणि लवकर भाजी बनवू. सर्वांनी आपला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा युट्यूब फॅमिली. लवकर लवकर सांगा आपली भाजीची रेसिपी कशी आहे, पुऱ्या कशा आहेत, कोणाकोणाला आवडत्यात, लवकर लवकर कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्हला पण पटापट या सर्वांनी. तर घेते मी अगोदर हा मसाला टाकून. हा मसाला टाकलाय लालवाला. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे हा मिक्सरमधून ग्राइंड केलेला मसाला. काय तुम्ही आपण सगळा मसाला टाकलेला आहे. आता छानपैकी आपण याला मस्त असं फ्राय करून घेऊया.
तर आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही युट्यूब फॅमिली, आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. घेऊ आता आपण हे ह्या मसाल्यामध्ये टाकून. हे इथं मी धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्यामध्ये. बहिणीनो नक्कीच तुम्ही पण ही मिसळ उसळ बनवा, खूप छान लागते पुऱ्यासोबत खायला. कमेंट करून सांगा आमची उसळची भाजी कशी आहे, काय बोलू. तर भेटू आपण आता आपली भाजी झाल्यावर. झालेली आहे हे बघा, बघू शकताय आपली भाजी झालेली आहे, अजून गॅसवरच आहे. तर कमेंट करून नक्की सांगा आमची भाजी कशी आहे, पुऱ्या कशा झाल्या ते बघा. मी रस्साची भाजी केलेली आहे कारण आजचा आपला पुरी भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.